यांच्या नामाचा अधिकार आहे. तुकोबारायांचं भजन केलं की तुकोबाराय हात वरती करा की तुकोबाराय वैकुंठाहून येतात आणि आपल्यावर कृपा करतात, आपल्याला कृपांकित करतात, आपल्या मस्तकावर हात ठेवतात. तुकोबारायांनी सदेह वैकुंठ गमन केलं आणि भागीरथी माता म्हणजे तुकोबारायांची कन्या, तिला ठाऊकच नव्हतं तुकोबाराय वैकुंठाला गेले. जेव्हा तिला निरोप मिळाला तिने आपल्या बाबांचा धावा केला. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा. आणि भागीरथी मातेने धावा केला. तुकोबाराय वैकुंठाहून महाराज भागीरथीला भेटण्याकरिता आले. आले वैकुंठाहून पहिल्यांदा, हात वरती करा. दुसऱ्यांदा आले तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक तुकोबारायांचे एक निष्ठ शिष्य, हा तुकोबारायांच्या अभंगाचे लेखक गवरशेठ वाणी, त्यांनी तुकोबारायांचा धावा केला. वैकुंठाला गेल्यानंतर भागीरथी मातेकरिता आले पहिल्यांदा, पुन्हा वैकुंठाला गेले. तुकोबारायांनी विचार केला नाही, जातो येतो आम्ही देवाचे सांगात, तुका म्हणे गात देवनाम. हा पुन्हा वैकुंठाहून आले, गवरशेठ वाणींची इच्छा पूर्ण केली आणि पुन्हा वैकुंठाला गेले. आले दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आले, हात वरती करा. संताजी जगनाडे बाबांकरिता. हा जगनाडे बाबांनी तुकोबारायांचा धावा केला. संताजी जगनाडे बाबा म्हणजे तुकोबारायांच्या अभंगाचे लेखक, हा तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक, हा तुकोबारायांचे एक निष्ठ शिष्य आणि विशेष म्हणजे गवरशेठ वाणी आणि संताजी जगनाडे बाबा यांच्या दोघांच्याही एकाच गावामध्ये समाधी आहे. नाही का? हा सुदंबर एक क्षेत्री या दोन्हीही सत्पुरुषांच्या त्या ठिकाणी समाधी आहेत. हा त्यांच्याकरिता आले. आले तिसऱ्यांदा. चौथ्यांदा आले संत निळोबरायांकरिता. तुकोबारायांचे तृतीय चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज साक्षात ज्ञानोबरायांचे अवतार. हात वरती करा. हा तुकोबांचे सेवाऋण फेडावयासाठी अवतरला ज्ञानिया जिजाई पोटी. साक्षात तुकोबारायांच्या ऋणातून मुक्त होण्याकरिता ज्ञानोबरायांनी तुकोबारायांच्या पोटी त्या ठिकाणी अवतार केलेला. तो हा नारायण देवकर संतपणा ज्या विरजते अंगी, असा अधिकार. आणि नारायण महाराजांच्या सानिध्यामध्ये अवघ्या भारताची तीर्थयात्रा निळोबरायांनी केली. गप्पा मारत नव्हे, तुकोबारायांचं चरित्र नारायण महाराजांनी सांगावं, निळोबरायांनी ते श्रवण करावं. श्रवण करता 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 अंतकरणामध्ये तुकोबारायांच्या भेटीची आर्तता त्या ठिकाणी प्रबळ निर्माण झाली. देहूला आल्याबरोबर गोपाळपुरी गेले आणि ज्या गोपाळपुरातून तुकोबारायांनी सदेह वैकुंठ गमन केलं तिथून बेचाळीस दिवस अन्न पाण्याचा त्याग करून निळोबरायांनी अनुष्ठान मांडलं. आपल्याला पाच मिनिटं हात वरती करता येईना, हात वरती करा.
बेचाळीस दिवस अन्न पाण्याचा त्याग करून निळोबारायांनी धावा केला आणि बेचाळीसाव्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांनी दर्शन दिलं बरं का. केला निळा केला निळा केला निळा पावन. हा आले कितव्यांदा? चौथ्यांदा. आता पाचव्यांदा आले तुकोबारायांचे पंतू गोपाळ महाराज देहूकर, ज्यांनी तुकोबारायांचं चरित्र लिहिलं, ज्यांनी तुकोबारायांची एकशे आठ नामावली लिहिली. श्री तुकाराम प्रिय श्रीराम असुर विराम स्वानंद राम चैतन्य भूषण पाषंड भूषण, एकशे आठ नामावली त्या ठिकाणी गोपाळ महाराज देहूकरांनी लिहिली. प्रथम तुकोबारायांचं चरित्र लिहिलं, त्यांच्याकरिता वैकुंठाहून आले. हा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. हात वरती करा. मग आपण जर मोठ्या भक्तिभावाने तुकोबारायांचा धावा केला, कोणत्या रूपाने तुकोबाराय येतील आणि आपल्याला कृपांकित करतील हे सांगता येत नाही. अंतकरणातील सर्व चिंता संदेह बाजूला करा आणि मनोमन त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचा धावा करा. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. हात वरती करा, हात वरती करा. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम, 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 टाळी टाळी टाळी. तुकाराम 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 तुकाराम. भजन कोण म्हणणार? तुकाराम तुकाराम भजन म्हणत टाळी वाजली पाहिजे. तुकाराम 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 तुकाराम. मागचे माग माग मागच्यांचा आवाजच येईल. टाळ्या अशा वाजल्या पाहिजे, वैकुंठापर्यंत आवाज गेला पाहिजे महाराज. तुकाराम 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 तुकाराम.
जोर से, जोर से. वा. तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिका. पुरिया धनश्रीमान.